चलिए, धन्यवाद।
युवा मोर्चा आइए, जय भारत माता की जय।
चलिए, धन्यवाद। अच्छा, फिर आप मेरे को
मिलना चाहिए और साथ में रहने के लिए, खाने के लिए पैसा मिलना चाहिए। पचास थाउजेंड डायरेक्ट उनके जेब में आता है। और छः महीना का ट्रेनिंग है यहाँ पर, तीन महीने की ट्रेनिंग है।
आज आमचे केंद्रीय मंत्री, पेट्रोलियम मंत्रालयाचे मंत्री महोदय श्री हरदीप सिंगजी पुरी यांनी सेंट्रल गव्हर्नमेंटचा जो सिपेट आहे chandrapur मध्ये स्थापन झालं, त्या ठिकाणी भेट दिली आणि या ठिकाणी जे विद्यार्थी स्किल घेत आहेत, तीन महिने सहा महिन्याचे कोर्सेस आहेत, डिप्लोमा पण आहे तीन वर्षाचा, त्याची माहिती घेऊन या ठिकाणी आलेली सगळी machinery, moulding machine, manufacturing machine सगळ्या पाहून त्याचं समाधान त्यांनी व्यक्त केलं. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी या क्षणापर्यंत साडेचार हजार मुलांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि यावर्षी जवळपास पाचशे पाचशे मुलं ट्रेनिंग घेत आहेत आणि त्यापैकी ज-, ज्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे कोर्स, त्यापैकी जवळपास पंच्याऐंशी नव्वद टक्के मुलांना प्लेसमेंट झालेलं आहे, नोकरी मिळालेली आहे. सगळ्या ठिकाणी पूर्ण पुण्यापासून, जळगावपासून, मुंबईपर्यंत, नागपूरपर्यंत ही या ठिकाणचे ट्रेनर ट्रेनिंग घेणारे, कोर्स करणारे पोरं कामाला लागलेले आहेत. पण सिपेट हे chandrapur जिल्ह्याकरता वरदान आहे आणि नोकरी करता आहे, रोजगार मिळण्याची हमखास गॅरंटी असलेला कोर्स आहे. म्हणून या ठिकाणी मी त्यांना विनंती केलेली आहे, इथे जोशी अधिकारी आहेत, की याला दोन शिफ्टमध्ये चालवा, कारण मशिनरी आहे आणि चोवीस तासापैकी आठ तास चालतात, तर सोळा तास चालवण्याकरता मी त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी प्रस्ताव प्रपोजल वरती पाठवलं आहे मंत्रालयात और तिथून मंजुरी आली की या ठिकाणी दोन वेळेची ट्रेनिंग चालेल, कोर्सेस चालतील, म्हणजे कॅपॅसिटी डबल होईल. आज सहाशे साडेसहाशेची कॅपॅसिटी आहे, तर बारा तेराशे मुलांना या ठिकाणी दर वर्षाला ट्रेनिंग होईल, महिन्याला तीन तीन महिन्याला, आणि अनेक पोरांना काम मिळेल. एक चांगलं इन्स्टिट्यूट chandrapurला आलेलं आहे. आणि जेव्हा माझे मंत्री होते आदरणीय स्वर्गीय अनंत कुमारजी, त्यांच्या काळामध्ये हे मंजूर केलं होतं आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी फार लवकर याला मान्यता दिली chandrapurमध्ये स्थापन करण्याकरता. त्यांनी पण या ठिकाणी येण्याची इच्छा व्यक्त, व्यक्त केलेली आहे. ते कधी ना कधी इथे भेट देणार आहेत.